बऱ्याच दिवसाचं चाललं होतं माझं आखाड तळायचं म्हणून. आज शुक्रवार असल्यामुळे देवीचा वार आणि लक्ष्मीला आमच्या इकडे नैवेद्य ठेवतात आखाड तळून. आखाड म्हणजे तिखट पुऱ्या, गोड पुऱ्या, कापण्या हे सगळं. हे सुंठ पावडर आहे, विलायची पावडर आणि बडीशेप पावडर. गूळ माझ्याकडून बारीक करायचं विसरला, त्यामुळं मी अशीच टाकले, तर त्या थोडं गरम करून घेते विरघळेपर्यंत. आणि हे पीठ आहे गव्हाचं बेसन पीठ आणि ते सगळे पावडर त्यात टाकून चवीपुरतं मीठ आणि मोहन हे सगळं टाकून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. विलायची पावडर आणि सुंठ पावडर आणि बडीशेप पण टाकली याच्यात आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आणि याचा मऊसर गोळा बनवून घ्यायचा आहे. मी सगळं एकत्र करते, कापण्या, तिखटपुऱ्या, गोडपुऱ्या, त्यामुळे सगळ्यांची पिठं तयार करून ठेवते पहिले. हे बाजरीच्या कापण्या करायच्या, त्यासाठी बाजरीचं पीठ आणि थोडंसं एक चमचाभर बेसन आहे आणि त्यात विलायची पावडर, बास एवढंच. आणि थोडंसं मोहन टाकलं आहे आणि गुळाचं पाणी टाकून याचं पण पीठ भिजवून घेतलं. बाजरीच्या कापण्या छान लागतात गव्हाच्यापेक्षा पण. ह्याचं पण पीठ मळून झालं आहे. आता तिखट पुऱ्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरे याचं वाटण काढलं आणि त्यासाठी पिठं घेतले गव्हाचं, ज्वारीचं, बेसन पीठ थोडं आणि त्यात वाटण टाकलं आहे खूप जास्त कोथिंबीर, हळद, लाल तिखट, मीठ हे सगळं घातलं. आणि आता बारीक पुऱ्या करून घेतल्या आणि देवाला नैवेद्य दाखवला. म्हणजे देवाला पहिले नैवेद्य दाखवून घेतला, कारण की नंतर टेस्ट करून बघता येतं की त्यात काही कमी जास्त मीठ तिखट काय वरून टाकायचे का आणखी, म्हणजे पिठात परत मिक्स करता येतं तिखट, थोडंसं मीठ पण टाकता येतं, पण काही गरज नाही पडली कशातच. देवाला होतं म्हणून सगळं व्यवस्थित झालं. फक्त पहिली पुरी फुगली आणि ही दुसरी फुगत नव्हती म्हणून मी तिसरा पण व्हिडिओ घेतला आहे की त्यात पुरी फुगली आणि ती खूपच टम फुगलेली होती आणि खुसखुशीत झाल्या पुऱ्या. खाऊन पण बघितल्यात मी. करता करता खायचा आहे थोडा नाद. आणि झाल्या ह्या तिखट पुऱ्या तयार. ही खाल्लेली पुरी बघा. आणि कापण्या पण तळून घेतल्या. बाजरीच्या काही लाटल्याच जात नव्हत्या, पण कशाबशा झाल्या, त्या थोड्याच होत्या. खरा ताण दिला ह्या पुऱ्यांनी. किती वेळ तरी लाटत बसले होते, तेव्हा कुठं हे त्या लाटून झाल्या, त्यानंतर तळल्या आणि मग हे रेडी झाल्यावर जेव्हा बघितलं हे सगळं झालेलं तेव्हा चांगलं वाटलं सगळंच.
छान झालं, टेस्टी झालं. Thank you.